राज्यात आणि देशात देखील लोकसभा निवडणुकीची धामधूम जोरात सुरू आहे. भाजपने देखील आपली एकशे पंच्याण्णव उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली आहे. महत्त्वाचं म्हणजे या मोठ्या यादीत महाराष्ट्रातलं एकही उमेदवाराचं नाव नव्हतं. याच्या मागील सरळ सोपं कारण म्हणजे आजही महाराष्ट्रातील नेत्यांमध्ये एकमत होत नाहीये. अशा वेळी एंट्री झाली ती दिल्लीतल्या नेत्यांची आणि दिल्लीतून यावेळी देखील अमित शहाच मध्यस्थीला आले. सर्वप्रथम पार्टी महासचिव किंवा पक्षाचे इतर मोठे नेते इतर राज्यात मध्यस्थी करण्यास जातात, मात्र महाराष्ट्रात थेट अमित शहाच दखल देतात. दोन हजार एकोणीस मध्ये देखील शिवसेना भाजप युतीमध्ये जागा वाटपावरून असा घोळ झाला तेव्हा देखील अमित शहाच भेटीला आले होते. खरं तर राज्यात देवेंद्र फडणवीस हे आता भाजपचे एक दिग्गज नेते झालेत. अशा वेळी त्यांच्या साथीला दिल्लीतला कुठला दुसरा नेता किंवा पक्षाध्यक्ष जे पी नड्डा यांना पाठवणं देखील भाजपला शक्य होतं. तरी अमित शहाच का प्रत्येक वेळेला राज्याच्या राजकारणात दखल देतात, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहत आहात InfoWari. तर राज्यात अमित शहा यांचा पुन्हा एकदा ऐन निवडणुकीच्या तोंडावर महाराष्ट्र दौरा झाला. त्यात त्यांनी अजितदादा, एकनाथ शिंदे यांची भेट देखील घेतली. महत्त्वाचं म्हणजे या भेटीत अमित शहा यांनी या दोघांना तंबी भरली असून लवकरात लवकर जागा वाटप फायनल करण्यास सांगितल्याचं देखील बोललं जात आहे. थोडक्यात पुन्हा एकदा अमित शहा यांच्या मध्यस्थीनेच जागा वाटप फायनल होणार अशी शक्यता आहे. याचं पहिलं कारण म्हणजे भाजपच्या केंद्रीय स्तरावर असलेली एक अलिखित अरेंजमेंट. सध्या भाजपचे अध्यक्ष हे जे पी नड्डा आहेत. मात्र मोदी आणि शहा या जोडगोळीला डावलून त्यांना कोणतेही निर्णय घेणं शक्य नाहीये. अशा वेळी पक्षाचा देशभरात अजेंडा सेट करताना पंतप्रधान नरेंद्र मोदी पुढे असतात, तर पक्षाचं डे टू डे राजकारण मात्र अमित शहा पाहतात. भाजपचे अनेक नेते आणि खासदार देखील हे मान्य करतात की जर राजकारणाचा विषय असेल तर ते त्याबद्दल मोदींशी बोलत नाहीत तर शहांशी बोलतात. मात्र शहा देखील प्रत्येक राज्यात स्वतः जात नाहीत. अनेकदा महासचिव आणि पक्षाच्या इतर नेत्यांवर राज्याची जबाबदारी सोपवण्यात येते. उदाहरणार्थ विनोद तावडे यांच्याकडे बिहारची जबाबदारी सोपवण्यात आली. मात्र महाराष्ट्राची केस वेगळी आहे. यातील पहिलं कारण म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे सक्सेसर म्हणून ज्या नेत्यांना पाहिलं जातं त्यामध्ये शहांचा नंबर पहिला आहे. मात्र शहांना भविष्यातील स्पर्धा म्हणून जो नेता भाजपला टॉपला आहे तो म्हणजे देवेंद्र फडणवीस. देवेंद्र फडणवीस यांची एक प्रगतशील आणि त्यातही सर्वसमावेशक अशी प्रतिमा राष्ट्रीय पातळीवर देखील निर्माण झाली आहे. सोबतच महाराष्ट्राच्या राज्यावर पकड असणं देखील त्यांचं राष्ट्रीय पातळीवर महत्त्व वाढवतं.
अशा वेळी मग देवेंद्र फडणवीस यांना चेकमध्ये ठेवण्यासाठी वेळोवेळी राष्ट्रीय पातळीवरून हस्तक्षेप होतो असं बोललं जातंय. सोबतच महाराष्ट्रात लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागा आहेत. युपी पाठोपाठ महाराष्ट्रात सर्वाधिक लोकसभा सीट्स आहेत. अशा वेळी एक प्रादेशिक नेत्याच्या हाती हा संपूर्ण राज्याचा कारभार देणं राष्ट्रीय पातळीवरील नेत्यांना धोक्याचं वाटू शकतं. त्यामुळेच मग प्रत्येक वेळी दिल्लीचा शब्द राज्याच्या राजकारणात शेवटचा ठरतो. भाजपात देखील मग देवेंद्र फडणवीस यांना सर्वाधिक नंबर न देता वेळोवेळी अमित शहा हेच राज्याच्या मोक्याच्या राजकीय परिस्थितीत एंट्री करत असतात. त्यातच आता बाळासाहेब ठाकरेंसारखा वरचढ मित्र पक्षात नसल्याने दिल्लीतल्या नेत्यांचं काम देखील सोपं झालंय. मातोश्रीवर जाऊन मनधरणी न करता थेट बैठक घेऊन मित्रपक्षांनाही सूचना देण्याची ताकद आज भाजपकडे. त्यामुळे जेव्हा राज्यात मोक्याची राजकीय परिस्थिती निर्माण होते तेव्हा तेव्हा अमित शहा यांचं विमान महाराष्ट्रात लँड होतं. हे लँडिंग येत्या काळात देखील असंच चालू राहणार की फडणवीस या लँडिंगला ब्रेक लावणार, हे दोन हजार चोवीस मध्ये होणाऱ्या विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीवर अवलंबून असणार एवढं नक्की. याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.